बाई बाई बाई, कंबर दुखते. अहो, मुलीचं घर आहे, असं चावी उघडून आतमध्ये येणं शोभतं का आपल्याला?
हळू. आता मुलीने चावी देऊन ठेवली आपल्याकडं.
अहो, चावी दिली मग काय मालक झालो का आपण?
आता अगं बाई, आता रात्री तर कुठं जाणार आहे सांग बरं?
लेक.
मुलीकडं नाही राहणार मग कुठं राहणार आपण?
अहो, पण लेक ही दुसऱ्याचं धन असतं.
काय नाही काय नाही, आजचीच रात्र काढायची आपल्याला. आता ती घरी नाही, जावाई बी घरी नाही. जावायला फोन करू का?
अहो, जाऊ दे आता, येते नसते बरे घरी, ठेवा.
हा ना, रात्र होत आली, दोघांचा पत्ता नाही.
मी काय म्हणते, आता तुम्ही झोपून घ्या इथं, मी जाते तिकडे जाऊन झोपते.
हा. मी पण झोपतो ना सोबत.
नाही नाही, मला माहिती तुम्ही काय करता.
हा.
तुम्हाला तर म्हातारपणी पण जवानी सुटली. तुम्ही इथं झोपा, मी जाते तिकडे जाऊन झोपते.
नको, आणि आता बी काही करायला नको. आता मौतीहून आलो ना आपण.
हां.
बरोबर आहे का नाही? मौतहून आलो का एकमेकांना शिवायचं नसतं असं ऐकलंय मी.
हां हां हां.
खरं आहे का?
खरं आहे, खरं आहे.
खरं आहे ना. जाऊ दे, तू तिकडं झोप, मी इकडं झोपेल. जावई आले का मग ते या बाजूला झोपतील आणि आपली पोरगी आली का मग ती तुझ्याजवळ झोपील.
माझ्याजवळ झोपून घे.
हा.
झोपा मग तुम्ही. आणि तसं बी लेक बाईच्या घरी असं येऊन काय रिकाम टेकडं काम करणं शोभतं का?
बरोबर बरोबर.
लेक बाळ लोकाची असती.
नाही नाही, त्यांचा यायचा टाइम झालाच आहे.
हां.
जा तू झोप.
चला बाई, मी जाते आता झोपती.
हा, अरे बापरे.
अरे देवा.
धावपळ होत नाही म्हातारपणी, अवघड आहे. चला, लेकीचं घर आहे म्हणून बरं आहे, आराम तरी करता येतो. त्या मौतीच्या घरी कुठं काय व्यवस्था होती बाप, अवघड झालं.
काय चालवत नाही मला, झोपून घेते आता. बघा ही माझ्या लेकीनं साडी कुठं फेकून दिली आहे. अरे देवा, हीच घेते बाई गोदडी. तपकीर बी आणली नाही बरे मी इकडं. तपकीरचा विडा घेतला असता तर जरा बरं वाटलं असतं. जाऊ द्या बाईच, घेते झोपून. अरे देवा, लईच तर हुडहुडी भरायली बाप्पा. तोंडावर पंघरून घेते. लई हुडहुडी भरायली बापरे, तोंडावरच घेऊन झोपते. हे शहरातल्या लोकांचं काय समजत नाही बाई, एवढ्या रात्रीचे कुठं जाता काय जाता काय माहिती. आमच्याकडे तर रात्री 10 वाजले नाही की लोक घरात आपापल्या झोपून घेता. चला बाई, झोपून घ्या.
अरे देवा, काय नाही, दिवसभर ऑफिसमध्ये काम करून ना लय बेकार थकवा येतो डायरेक्ट. बायको आली का नाही? अरे बायको तर झोपली. 2 दिवसापासून नाही का बायको काही करूच देत नाही. आज झोपली ना, आज मस्त चान्स मारून घेतो हिच्यावर. हा ना, कारण 2 दिवस झाले काही हात बी नाही लावू देत, काही नाही काही नाही काही नाही. कोणी नाही ना आता.
अगं बया, अहो नाही सांगितलं ना तुम्हाला. अगं बया, ओ बापरे, अगं बया, अहो तुम्हाला तर कळत नाही का हो? जावाईच्या घरी आलोय आणि तुम्ही काय करताय? अहो म्हातारपणात नाही होतो माझ्याकडनं हे. अहो थांबा हो, बापरे. अहो जावाई,
हा सासूबाई,
अरे बापरे, म्हणजे हे सगळं तुम्ही केलं का?
अहो तुम्ही काय करताय माझ्या बेडरूम मध्ये आणि तुम्ही कधी आले?
अहो अहो पण तुम्ही हे काय केलं?
अहो काय केलं म्हणजे आता मला थोडी माहिती होतं की तुम्ही झोपले. मला वाटलं की तुमची मुलगी झोपली, माझी बायको झोपली असं वाटलं.
अरे बापरे, अरे देवा, तेच म्हटलं यांच्यात एवढी ताकद कशी आली?
अहो पण तुम्ही कधी आले? मला फोन तर करायचा आहे एखादी की आम्ही येतोय, मुलगी घरी नाही तुमची.
अहो जवाई बापू, आम्ही इकडं दहाव्याला आलतो. अहो दहावं गेला आणि म्हटलं एवढ्या रात्रीचं कुठं घरी जायचं, जवळ घर आहे का? लेकीचं घर आहे बरे इथं जवळ, म्हणून मग इकडं आलो.
अहो मग तुम्ही मला एक फोन करायचा ना आधी की आम्ही येतोय.
अहो जावाई बापू, कोणाला काय समजतं एवढ्या रात्रीचं फोन करा आणि काय करा, आमच्याकडे फोन नाही ताण नाही काहीच नाही.
आणि
आम्ही आलो डायरेक्ट असंच. अरे बापरे, तुम्ही तर बेकार हाल केले हो माझे जावाई बापू.
अहो
आता ही गोष्ट कोणाला सांगू नका.
कसला आवाज येऊ राहिला काय माहिती.
काय बडबड चालू आहे का माहिती. जावाय घरी नाही, पोरगी घरी नाही, मग हे कोणाची बडबड करू राहिले काय कळून नाही राहिले मला. जरा बघितलं पाहिजे.
लय अवघड होऊन जाईल, माझ्या लेकीचा संसार तुटेल.
नाही नाही, मी तर कोणाला सांगणार नाही, कारण आता चुकूनच झालं. मला वाटलं की ती झोपलेली म्हणून मी डायरेक्ट जसं रेग्युलर सारखं येतो तसं आम्ही असंच करतो रेग्युलर सारखं, म्हणून मी डायरेक्ट केलं.
तेच म्हणलं, माझी लेक एवढी रात्रीची थकलेली का असती? जावई बाप्पू, माझी लेक गेली कुठे आहे?
हा. अहो बहुतेक ती ना पार्टीला गेली. ती काय करते माहिती का, दिवसभर घरी आराम करते आणि रात्री बाहेर निघते फिरायला.
अरे देवा, रात्रीचं काय फिरणार रे बाप्पा.
मला वाटलं ती झोपली आता म्हटलं, म्हणून केलं. आता चुकून झालं बरं का मामी, ते माझं काही लक्ष नव्हतं.
हो.
काय ग? हा
काय हो?
अहो मामा कधी आले?
तुम्ही कधी आले?
मी हे काय 5 मिनिटं आले आलो.
तुम्ही इकडे काय करू राहिले? मला तिकडे आवाज येऊ राहिला म्हणून मी इकडे आलो.
अहो जावई बापू म्हटले की सासरे बुवा झोपले बुवा, मग मी डायरेक्ट इकडं आलो तुमच्याशी बोलायला. मग त्यांना भूक लागली होती, मला उठवत होते ते, जेवायला द्या बुवा काहीतरी.
हा जेवणच मागत होतो, तेवढ्यात तुम्ही आले. आता तुम्ही फोन तर करायचा एक निघतानी.
अहो फोन करायचा होता. ही म्हणे आता तुमच्याकडे त्यांच्याकडे बी चावी आहे, काय फोन करता येतील म्हणे. भूक लागली का तुम्हाला?
हा भूक लागली ना आता.
मग आता बरं, माझी लेक कुठे गेली मग?
अहो ती नाही का काय करते माहिती का, ती दिवसभर झोपा काढते आणि आता गेली असेल पार्टीला.
अरे बापरे, पार्टीला?
हा ते काय आहे, मी तिला रोकटोक करत नाही ना आता. ती तिला बोललो मी की तुझं तू एन्जॉय कर म्हटलं.
नाही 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 नाही, असं नाही चालणार. पोरीला बाहेर अजिबात जाऊ द्यायचं नाही.
अहो, सांगा, रात रातची आपली पोर बाहेर राहती, तिला बोला काहीतरी, तिला कळवा काहीतरी, समजवा तिला.
नाही नाही, आता आली का तिला चांगलं झापतो आणि सगळं बंद करून टाकायचं.
येईल ते आता 2-3 तासात येईल, 1 वाजता येईल रात्री.
जावाई बापूंचा सगळा कळकळा निघतो मग इकडं तिकडं.
काय?
काय नाही काय नाही.
तेच हो की जेवण नाही राहत टायमिंगवर, काही नाही काही नाही.
हा बरं आहे, उठ ग. जावई बापून भूक लागली असेल, काहीतरी स्वयंपाक करा आता.
करते करते, स्वयंपाक करते.
ते आपल्या पोरीला अक्कल नाही, असे रात्री पार्ट्यांना जाते, जावायचे किती हाल. मी करतो आराम. हा हे मावतीला गेलो होतो ना, खूप थकलो आम्ही.
हो. अच्छा.
हा ए कर ग लवकर. हा मी आराम करतो.
हा हा करते.
मी आवाज येत होता म्हणून आलो, म्हटलं काय बडबड बडबड कोणाची चालू आहे.
तुम्ही खाल का काही?
नाही मला काहीच नको, ते मावतीच्या ठिकाणी खाल्लं ना.
बापरे, ते तेलकट जेवण.
हा कर बाई, आता 12 वाजले.
करते करते.
अहो, जावई बापू, अहो, काय करताय तुम्ही हे?
मजा आली बरं का सासूबाई तुमच्यासोबत. तुमच्या मुलीपेक्षा खूप जास्त मजा आली.
हो हो जावई बापू, तुम्ही चुकीचा विचार करू नका. नकळत झालेल्या गोष्टी, त्याच्यामुळे मी सांगितलं की नका सांगू कोणाला. तुम्ही हे मुद्दाम काय करताय?
ऐका ना, हे बघा, मला ना अजून अजून एक वेळेस करायचं.
अहो जावई बापू, सोडा तुम्ही.
काय झालं?
अहो काय नाही, काय नाही.
हा, काय चालू आहे?
अहो काय नाही झालं, झोपा झोपा. जावई बापूंना जास्त भूक लागली म्हणून ते इकडे आले. पोरगीला समजावं लागेल बाई, खरंच यांचं काही नाही केलं ना तर प्रकरणच वाढत राहील. जावई बापू माझ्याच मागं लागू शकता. लवकर यांचा काहीतरी निर्णय लावते. पोरीला सांगते रात्रीचं बाहेर नको जात जाऊ.